नसरापूर ग्रामपंचायत उपसरपंचपदी अंकुश गोविंद बागडे यांची बिनविरोध निवड. कर्जत तालुक्यातील नसरापूर ग्रामपंचायतमध्ये ग्रामपंचायत निवडणूक झाली होती. त्यावेळी सरपंचपदी जयवंती जनार्दन कोळंबे यांची थेट सरपंचपदी तर श्वेता हडप यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली होती. उपसरपंच पदाचा कार्यकाळ संपल्यानंतर श्वेता हडप यांनी पदच्युत होत त्या पदाचा राजीनामा सादर केला आणि त्यामुळे लगेच सर्व सदस्यांच्या एकमताने बिनविरोध अशी सालवड येथील नेहा ज्ञानेश्वर सावंत यांची उपसरपंचपदी निवड करण्यात आली. आता एक वर्षाच्या कार्यकाळानंतर नेहा सावंत यांनी पदच्युत होत ती संधी चांदई येथील अंकुश बागडे यांना दिली. यावेळी ग्रामसेवक नितीन वैद्य, सरपंच जयवंती कोळंबे, जे. के. कोळंबे, आर. के. कोळंबे, शिवसेनेचे उत्तम कोळंबे, संपत हडप, सदस्य वैभव कडव, गायक संजय डेरे, सदस्या रीना धस, माजी उपसरपंच श्वेता हडप, डॉक्टर देवराम खैरनार, मनोहर पाटील, सदस्य विकास भोसले, निवृत्ती बागडे, दिनकर कोळंबे, पांडुरंग बागडे आदी अनेक सदस्य तथा ग्रामस्थ उपस्थित होते.
अपडेटसाठी पाहत रहा NK live news 24 तास.